नमस्कार. या मॉड्यूलमध्ये आपण अभ्यासक्रम या शब्दाचा अर्थ समजून घेणार आहोत. त्याचप्रमाणे अभ्यासक्रमाचं महत्त्व, तत्व आणि घटक यांची माहिती देखील घेणार आहोत. तुम्हाला बालशिक्षण क्रम किंवा अभ्यासक्रम हा शब्द ऐकल्याचं कुठं आठवतंय का? जरा विचार करा बरं. बरोबर, आपल्या सगळ्यांनाच आकार बालशिक्षण क्रम म्हणजेच अभ्यासक्रम माहिती आहे. तुमच्यापैकी बहुतेक सगळ्या अंगणवाडी ताईंचं आकार बालशिक्षण क्रमाचं म्हणजेच अभ्यासक्रमाचं प्रशिक्षण झालंच असेल. तुम्ही आपापल्या अंगणवाड्यांमध्ये आकारनुसार उपक्रम घेताय ना? चला, आकार अभ्यासक्रम कधी तयार झाला, त्याची वैशिष्ट्य कोणती, त्यामध्ये काय काय दिलं आहे याची आपण उजळणी करूया. महाराष्ट्राच्या विविध भागातील बालशिक्षण तज्ज्ञांनी एकत्र येऊन तीन ते सहा वर्ष वयोगटातील मुलांसाठी हा अभ्यासक्रम तयार केला आहे. महाराष्ट्र राज्य संशोधन आणि प्रशिक्षण परिषद या संस्थेनं युनिसेफ आणि एकात्मिक बालविकास सेवा योजना विभाग यांच्या साहाय्याने आकार हा बालशिक्षणक्रम म्हणजेच अभ्यासक्रम तयार केला. महाराष्ट्राच्या विविध भागातील बालशिक्षण तज्ज्ञांनी एकत्र येऊन तीन ते सहा वर्ष वयोगटातील मुलांसाठी हा अभ्यासक्रम तयार केला आहे. हा अभ्यासक्रम सन दोन हजार पंधरामध्ये शासनाने स्वीकारला आणि मार्च दोन हजार सोळामध्ये या अभ्यासक्रमाला दिल्लीच्या निपसीड या संस्थेनं मान्यता दिली. सध्या राज्यातील एकात्मिक बालविकास सेवा योजना विभागाद्वारे चालवल्या जाणाऱ्या सर्व अंगणवाड्यांमध्ये आकार या अभ्यासक्रमानुसार बालशिक्षण देण्यात येतं. आकारमध्ये कोणकोणत्या विकास क्षेत्रांची माहिती आणि उपक्रम दिले आहेत ते तुम्हाला आठवतंय का? हा व्हिडिओ थोडा वेळ थांबवून आकारमध्ये दिलेली विकास क्षेत्र लिहून काढा बरं. आकार या अभ्यासक्रमामध्ये मुलांच्या सर्वांगीण विकास क्षेत्राशी संबंधित आठ विकास क्षेत्रांबद्दल माहिती दिली आहे, ती आता आपण बघूया.
पहिलं क्षेत्र आहे शारीरिक व कारक विकास. आरोग्यदायी सवयी, योग्य आहार आणि विश्रांती यांच्या मदतीनं शरीराच्या सर्व अवयवांची वाढ होते, तसंच सूक्ष्म आणि स्थूल स्नायूंचा विकास होतो. दुसरं क्षेत्र म्हणजे भावनिक विकास. मुलांना राग, आनंद, दुःख यासारख्या विविध भावना योग्य प्रकारे व्यक्त करता येणं आणि इतरांच्या भावना ओळखता येणं म्हणजेच भावनिक विकास. तिसरं क्षेत्र आहे सामाजिक विकास. समाजात वावरताना विविध चालीरीती समजणं, इतरांबरोबर संबंध निर्माण होणं, मदत करण्याची, नेतृत्व करण्याची वृत्ती विकसित होणं म्हणजेच मुलांचा सामाजिक विकास. चौथं क्षेत्र आहे बौद्धिक किंवा बोधात्मक विकास. विचार करण्याची, लक्षात ठेवण्याची आणि एखादी गोष्ट का घडते म्हणजेच कार्यकारण भाव समजून घेण्याची क्षमता म्हणजे बोधात्मक विकास. पाचवं क्षेत्र आहे भाषिक विकास. स्वतःचे विचार, भावना, कल्पना आणि मत मुलाला योग्य भाषेमध्ये व्यक्त करता येणं व इतरांनी बोललेलं त्याला समजणं म्हणजे भाषिक विकास. सहावं क्षेत्र वाचन, लेखन आणि गणन पूर्वतयारी. मूल जेव्हा पहिल्या इयत्तेमध्ये जातं तेव्हा औपचारिक वाचन, लेखन आणि गणित या विषयांना सुरुवात होते. पण यासाठी आवश्यक ती शारीरिक, भावनिक व बौद्धिक तयारी बालशाळेमध्ये किंवा अंगणवाडीमध्येच तयार करून घेणं अत्यंत आवश्यक आहे. उदाहरणार्थ, डावीकडून उजवीकडे नजर फिरवता येणं, विविध आकारातील साम्य व फरक ओळखणं, चित्र व वस्तूचं नाव सांगितल्यावर ती दाखवता येणं, वर्गीकरण करता येणं. जर मूल शारीरिक व मानसिकदृष्ट्या तयार नसेल तर औपचारिक शिक्षण सुरू झाल्यावर ते शाळेत मागे पडू शकतं आणि म्हणूनच ही कौशल्य मुलाला येणं अत्यंत आवश्यक आहे. सातवं क्षेत्र आहे सौंदर्य दृष्टीचा विकास. भोवतालचं वातावरण, विविध कला यातलं सौंदर्य मुलाला टिपता येणं, त्याची प्रशंसा करता येणं म्हणजेच सौंदर्यदृष्टीचा विकास. आठवं क्षेत्र आहे व्यक्तिमत्व विकास. पालक, मित्रमैत्रिणी, आजूबाजूचा परिसर यांच्याबरोबर वावरताना मूल स्वतःला घडवत जातं. त्याची स्वतःबद्दलची प्रतिमा, आवडनिवड, इतर गोष्टींबद्दलची मतं या बाबी मुलाचा व्यक्ती विकास होताना घडत जातात.
पायाभूत स्तरासाठी तयार केलेल्या राज्य अभ्यासक्रम आराखड्यामध्ये आकार अभ्यासक्रमामध्ये दिलेल्या या आठ विकास क्षेत्रांची मांडणी पाच क्षेत्रांमध्ये केली आहे. आकार अभ्यासक्रमाप्रमाणे सामाजिक व भावनिक विकास ही क्षेत्र वेगवेगळी न देता राज्य अभ्यासक्रम आराखड्यामध्ये ती एकत्र दिली आहे. आकारमध्ये दिलेलं वाचन, लेखन, गणन, पूर्वतयारी हे क्षेत्र राज्य आराखड्यामध्ये विभागून दिलं आहे. आकारमधील वाचन व लेखन पूर्वतयारी हे घटक राज्य अभ्यासक्रम आराखड्यामध्ये भाषा व साक्षरता विकास या क्षेत्रात जातात, तर गणन पूर्वतयारी हा घटक बोधात्मक विकासामध्ये मोडतो. राज्य अभ्यासक्रमामध्ये व्यक्तिमत्व विकास हे क्षेत्र वेगळं न देता पाच क्षेत्रांचा विकास झाल्यावर तो आपोआपच घडून येतो असं गृहीत धरलं आहे. आकार अभ्यासक्रम हा अनेक दृष्टींनी वैशिष्ट्यपूर्ण होता. चला आता आपण आकारची वैशिष्ट्य पाहूया. त्यामुळे नवीन अभ्यासक्रमाची वैशिष्ट्य समजून घ्यायला आपल्याला मदत होईल. आकार अभ्यासक्रम बालकेंद्री होता, म्हणजेच आकारमधील सर्व उपक्रमांची रचना मुलांच्या गरजा, आवड, क्षमता आणि विकासाचे टप्पे लक्षात घेऊन करण्यात आली. मुलांना नेहमीची खडूफळा पद्धत न वापरता कृतीद्वारा विविध अनुभव दिले गेले. लहान मूल कोणतीही गोष्ट जेव्हा प्रत्यक्ष करून बघतं तेव्हाच शिकतं. त्यामुळं सर्व विकास क्षेत्रातील संकल्पना शिकवण्यासाठी व कौशल्य विकसित करण्यासाठी वेगवेगळ्या कृती देण्यात आल्या. आकारमध्ये दिलेले सर्व अनुभव मुलांना आवडतील असे आनंददायी आणि मनोरंजक होते. विविध विकास क्षेत्रांसाठी दिलेल्या कृती करताना मुलांना गंमत वाटली, आनंद मिळाला तरच त्या शिकण्यात मुलांना गोडी वाटते हे लक्षात घेऊन आकारमध्ये उपक्रमांची रचना करण्यात आली. कोणतीही गोष्ट शिकताना मुलाला भीती वाटली, ताण आला तर ते शिकू शकत नाही. मुलाच्या क्षमतेपेक्षा जास्त कठीण गोष्टी शिकवायचा प्रयत्न केल्यास त्याला त्या गोष्टी करायला जमत नाहीत आणि मग ती गोष्ट करायला मुलाला नकोसं वाटायला लागतं. त्यामुळं त्याच्या विकासाचा टप्पा घेऊन उपक्रम देण्यावर भर देण्यात आला. प्रत्येक मुलाची शिकण्याची गती निरनिराळी असते. त्यामुळे ते शिकत असताना निरीक्षण करून त्याला कोणत्या अडचणी येत आहेत, ते नेमकं कुठं अडखळतंय हे लक्षात घेऊन मदत करणं आवश्यक आहे. यावर आकारमध्ये भर देण्यात आला.
मुलांच्या सामाजिक भावनिक विकासाचं महत्त्व लक्षात घेता या वयामध्ये इतर मुलांना मदत करण्याची म्हणजेच सहकार्यात्मक वृत्ती विकसित होणं अत्यंत आवश्यक असतं. हे लक्षात घेऊन स्पर्धेपेक्षा एकमेकांना मदत करण्यास प्रोत्साहन देणं महत्त्वाचं मानलं आहे. आता आकारमध्ये अजून काय काय होतं ते आपण पाहूया. आकार या अभ्यासक्रमामध्ये मुख्यतः विकासात्मक क्षेत्रे, या क्षेत्राशी संबंधित घटक, विविध क्षेत्रांच्या विकासासाठी घेण्याचे उपक्रम आणि ते उपक्रम केल्यावर मुलांना काय येणं अपेक्षित आहे म्हणजेच अध्ययन निष्पत्ती या बाबी दिलेल्या आहेत. पण याचबरोबर इतर अनेक महत्त्वाचे घटक आकारमध्ये दिलेले आहेत. हा व्हिडिओ थांबवून ते जरा आठवून बघा. ते घटक याप्रमाणे: बालशिक्षणाची तत्व आणि उद्दिष्ट, बालसंगोपन व विशेष गरजा असणाऱ्या बालकांचं समावेशन, उपक्रमांचं संघटन व व्यवस्थापन, शिक्षक प्रशिक्षण, वाढ व विकास वैशिष्ट्य, मूल्यमापन आणि वर्ग व्यवस्थापन, भौतिक साधने व सुविधा. बालशिक्षणाचा कोणताही अभ्यासक्रम परिपूर्ण होण्यासाठी कोणकोणते घटक आवश्यक आहेत हे तुमच्या आता लक्षात आलं असेलच. आपण आत्ता जी आकार अभ्यासक्रमाची उजळणी केली त्यावरून तुम्हाला बालशिक्षणाच्या कोणत्याही चांगल्या अभ्यासक्रमामध्ये साधारणपणे काय असतं किंवा त्यामध्ये कोणते घटक असतात हे लक्षात आले असेलच. आता अभ्यासक्रम या शब्दाचा नेमका अर्थ समजून घेऊ आणि तो का तयार करणं आवश्यक आहे याचाही विचार करूया. आपण अंगणवाडीच्या मुलांना क्षेत्रभेटीला नेणार असू तर त्या कार्यक्रमाची आखणी आपण कशी करतो सांगा बरं? आपण क्षेत्रभेट ठरवताना अनेक गोष्टींचा विचार करतो. कुठे जायचं, कधी जायचं, कसं जायचं, किती वेळ जायचं, क्षेत्रभेटीचं ठिकाण अंगणवाडीतल्या मुलांसाठी सुरक्षित आहे ना, तिथे मुलांना काय माहिती द्यायची, कोणत्या व्यक्तींना भेटवायचं. बघा, आपल्याला एका क्षेत्रभेटीचा कार्यक्रम ठरवायचा असेल तर किती मुद्द्यांचा विचार करावा लागतो. मग जर आठवड्यातले रोज तीन साडेतीन तास असं सुमारे वर्षभर मुलांना विविध क्षेत्रातले अनुभव द्यायचे असतील, कृती द्यायच्या असतील तर आपल्याला त्याची व्यवस्थित आखणी करणं आवश्यक आहे.
आता अभ्यासक्रम म्हणजे नेमकं काय, त्यात कोणकोणत्या घटकांचा समावेश होतो हे आपण समजून घेऊया. अभ्यासक्रम म्हणजे वयानुरूप, विकासानुरूप, क्षमतानुरूप किंवा इयत्तानुरूप देण्यात येणाऱ्या अध्ययनाच्या म्हणजेच शिकण्याच्या अनुभवांची साखळी. प्रत्येक पातळीवरचा उपक्रम बालकाला योग्य प्रकारे करता यायला लागल्यावरच त्याला त्या साखळीतला पुढचा उपक्रम करायला द्यायचा असतो. उदाहरणार्थ, एका मुलाला एका गुणधर्मानुसार म्हणजे रंगानुसार किंवा आकारानुसार वर्गीकरण करता यायला लागल्यावरच रंग आणि आकार या दोन्ही गुणधर्मांनुसार वर्गीकरण करायला सांगायचं. अभ्यासक्रम पाहिल्यावर शिक्षकाला नेमकं काय, कसं आणि किती कालावधीसाठी शिकवायचं म्हणजेच मुलांना अनुभव द्यायचे आहेत ते समजतं. मुलांनाही आपल्याला कोणत्या गोष्टी शिकायला मिळणार आहेत ते समजतं. आता तुम्हाला वाटेल की आपल्या अंगणवाडीमध्ये येणारी मुलं लहान वयाची असल्यामुळे त्यांना हे कसं कळणार? पण त्यांना जरी हे समजलं नाही तरी त्यांच्या पालकांना मात्र आपली मुलं काय शिकणार आहेत हे नक्की समजेल. थोडक्यात, अभ्यासक्रम म्हणजे एखादा विषय किंवा संकल्पना शिकवण्यासाठी तयार केलेली रूपरेषा, ज्यामध्ये आपल्याला कोणत्या संकल्पनांची ओळख करून द्यायची आहे, म्हणजेच काय शिकवायचं आहे, कसं शिकवायचं आहे, कोणतं साहित्य वापरायचं आहे, एखादी गोष्ट शिकवण्यासाठी किती कालावधी लागणार आहे, विशिष्ट गोष्ट शिकवल्यावर मुलांना काय काय येणं अपेक्षित आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळतात. तुम्ही पुढे काही घटक संच अभ्यासणार आहात, त्यामध्ये याची सविस्तर माहिती तुम्हाला मिळेलच. धन्यवाद.